स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचे माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाचा आनंदाचा जाऊ हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आज तीस डिसेंबरला आलेली आहेत मार्गशीर्ष अमावस्या. या मार्गशीर्ष अमावस्येला सोमवती अमावस्या असे देखील म्हटले जाते. जेव्हा अमावस्या तिथी ही सोमवारी येते तेव्हा त्या अमावस्येला सोमवती अमावस्या असं म्हटलं जातं. प्रत्येक महिन्यामध्ये अमावस्या तिथी ही येते आणि प्रत्येक अमावस्येचे महत्त्व हे देखील वेगवेगळं असते. त्यामध्ये मार्गशीर्ष अमावस्या म्हणजेच सोमवती अमावस्येला अनन्यसाधारण महत्त्व दिले जाते. मार्गशीर्ष महिन्याच्या कृष्ण पक्षात साजरी केली जाणारी ही मार्गशीर्ष अमावस्या हिला आगाहन अमावस्या असे देखील म्हटले जाते. प्रत्येक महिन्यात येणाऱ्या अमावस्येला आपण पूर्वजांची सेवा ही अवश्य करायला हवी. परंतु जर आपल्याला प्रत्येक महिन्यात येणाऱ्या अमावस्येला पूर्वजांची सेवा करणं शक्य नसेल तर आपण सोमवती अमावस्येला तरी पूर्वजांची सेवा अवश्य करावी. ज्या घरामध्ये पितृदोष नसतो त्या घराची भरभरून प्रगती होत असते. परंतु आपले पूर्वज हे आपल्यावरती नाराज असेल तर त्या घराची प्रगती ही खुंटत चालते. त्या घरामध्ये सतत आर्थिक अडचणी येत असतात आणि म्हणूनच आपल्याला आज सोमवती अमावस्येच्या दिवशी संध्याकाळी पितरांसाठी इथे एक दिवा लावायचा आहे. हा दिवा लावल्याने पितृ तृप्त होतील, तुम्हाला सुखी संसाराचे आशीर्वाद देतील. घरातील प्रखर पितृदोष हा दूर होऊन वर्षभर आर्थिक भरभराट होईल. लक्ष्मीच्या कृपेने घरातील दारिद्र्य गरिबी ही नष्ट होईल. तर संध्याकाळी पितरांसाठी दिवा कुठे लावायचा आहे, कोणत्या वेळेत लावायचा आहे याबद्दलची संपूर्ण माहिती आज व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पाहत राहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. या सोमवती अमावस्येच्या दिवशी आपण पूर्वजांची पूजा करतो आणि यामुळे आपल्या पूर्वजांना स्वातंत्र्य मिळते. तसेच या दिवशी पवित्र गंगेवरती स्नान करून दान केल्याने प्रखर पितृदोष देखील दूर होतो. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला जो उपाय सांगणार आहे तर हा उपाय आपल्याला सायंकाळी करायचा आहे. सायंकाळी तुम्ही सहा नंतरनं साडेनऊ वाजेपर्यंत हा एक दिवा जो आहे तर तो आपल्या पितरांसाठी लावायचा आहे. जर आपल्या घरामध्ये पितृदोष असेल तर आपल्या घरामध्ये आर्थिक स्थैर्य हे राहत नाही. सतत पैशांच्या अडचणी येतात. घरामध्ये कधी कधी भरपूर पैसा येतो परंतु पितृदोष असल्यामुळे घरात तो पैसा टिकत नाही. कोणत्या आणि कोणत्या कारणातून घरातून पैसा हा खर्च होत जातो.
तसेच त्या घरामध्ये कधीही सुख, शांती, समृद्धी ही नांदत नाही. सकाळ संध्याकाळ वाद विवाद, क्लेश, भांडणे होत असतात. त्या घरामध्ये सतत आजारपण असते. त्या घरातील मुलं सतत हट्टीपणा करतात किंवा त्या घरामध्ये अपत्यप्राप्ती होत नाही आणि जरी अपत्यप्राप्ती झाली तरीही ते मूल जे असतं म्हणजे ते बाळ जे असतं तर ते अपंग असतं, काहीतरी दोष त्या बाळामध्ये असतात. तर या सर्व गोष्टी ज्या आहेत तर त्या पितृदोषामुळे आपल्या घरामध्ये घडत असतात. आणि म्हणून आपल्याला आज संध्याकाळी पितरांसाठी हा एक दिवा जो आहे तर तो लावायचा आहे. तर तुम्हाला काय करायचं आहे, सायंकाळच्या वेळेमध्ये तुम्हाला थोडंसं गव्हाचं कणिक मळायचं आहे. त्या कणकेमध्ये तुम्हाला अजिबात मीठ घालायचं नाही, थोडीशी हळद घालायची आहे आणि त्या कणकेचा तुम्हाला एक चौमुखी दिवा तयार करायचा आहे. म्हणजेच चार वाती त्या दिव्यामध्ये आपल्याला लावायचा आहे. चौमुखी दिवा कसं बनवतात हे सर्वांनाच माहीत आहे. चौमुखी दिवा तुम्हाला बनवायचा आहे. यानंतर आपल्याला चार दिशेला चार वाती लावायच्या आहेत. यानंतर आपल्याला हा दिवा एका प्लेटमध्ये तांदूळ ठेवायचे आहेत आणि तांदळावरती हा दिवा तुम्हाला ठेवायचा आहे. किंवा तुम्ही थोडासा अळणी भात बनवू शकतात, मीठ न घातले थोडासा भात बनवायचा आणि त्या भातावरती हा दिवा तुम्हाला ठेवायचा. जसं तुम्हाला शक्य असेल तसा दिवा तुम्हाला त्या प्लेटमध्ये ठेवायचा आहे. यानंतर काय करायचं, या दिव्यामध्ये आपल्याला तिळाचं किंवा मोहरीचं तेल घालायचं आहे. तिळाचं किंवा मोहरीचं तेल नसेल तर जे तुम्ही पूजेसाठी वापरता देवघरामध्ये ते तेल घालायचं आहे आणि त्यामध्ये तुम्हाला थोडीशी पिवळी मोहरी किंवा काळे तीळ टाकायचे आहेत. यानंतर हा दिवा आपल्याला प्रज्वलित करायचा आहे. यानंतर एक ग्लास भरून पाणी घ्यायचं आहे. एक धूप असेल तर धूप घ्यायचं आहे, धूप नसेल तर अगरबत्ती घ्यायची आहे. यानंतर आपल्याला हा दिवा, हे पाणी आणि दोन अगरबत्ती घेऊन आपल्या घराच्या दक्षिण दिशेला तुम्हाला हा दिवा लावायचा आहे. तिथे हे पाणी सुद्धा ठेवायचं आहे. सोमवती अमावस्येच्या दिवशी आपले पूर्वज जे असतात तर ते पितृलोकातून पृथ्वीवरती आपल्याला भेटायला येत असतात आणि ते सगळीकडे बघत असतात की त्यांच्यासाठी कोण सेवा करतो, कोण त्यांची आठवण काढतो. तर ज्या घरामध्ये असे उपाय आणि सेवा केल्या जातात त्या घरामध्ये पितृ प्रसन्न राहतात आणि त्यांच्या कृपेने त्या घरामध्ये सर्व काही सुरळीत होत असतं. हा दिवा लावला की तुम्हाला तुमच्या पितरांचं नामस्मरण करायचं आहे. जर तुमच्या पूर्वजांचं तुम्हाला नाव माहीत नसेल तर ओम पितृदेवताय नमः असं तुम्हाला म्हणायचं आहे आणि त्यांची क्षमा याचना करायची आहे. तुमचं काही चुकलं असेल तशी तुम्हाला माफी मागायची आहे. घरातील सर्व सदस्यांनी त्या दिव्याच्या म्हणजे दक्षिण दिशेला सर्वांनी नमस्कार करायचा आहे आणि ओम पितृदेवताय नमः हा मंत्र म्हणून तुम्हाला दर्शन करायचं आहे. हा दिवा जर तुम्ही सायंकाळी लावला तर कमीत कमी रात्री बारा वाजेपर्यंत तरी चालू राहील, एवढं तेल त्या दिव्यामध्ये तुम्हाला घालायचं आहे. आता रात्रभर हा दिवा तिथेच ठेवायचा आहे. दुसऱ्या दिवशी तुम्हाला काय करायचं आहे, सकाळी उठायचं आहे, तो दिवा तुम्हाला घ्यायचा आहे, ते पाणी उचलायचं आहे दिवा तुम्हाला एखाद्या मोठ्या झाडाखाली नेऊन टाकायचा आहे. ते तांदूळ पण तिथेच टाकायचे आहेत, जेणेकरून तिथे असणाऱ्या मुंग्या पक्षी येऊन तो दिवा खाऊन जातील. पाणी तुळशीला न घालता इतर कुठल्याही झाडाला तुम्ही घालून देऊ शकता. दक्षिण दिशा ही पूर्वजांची दिशा मानली जाते. या दिशेला आपण दिवा जर लावला तर ते प्रसन्न होतात आणि आपल्याला सुखी संसाराचे आशीर्वाद ते देत असतात. तर असा एक दिवा पितरांसाठी तुम्हाला आज संध्याकाळी लावायचा आहे. त्याचबरोबर आज सोमवती अमावस्या आहे. भगवान शिवशंकरांना प्रसन्न करून घेण्याचा दिवस आहे. या दिवशी तुमच्या मनातील कितीही कठीणातील कठीण इच्छा पूर्ण करण्यासाठी तुम्हाला एक मातीची पंती घ्यायची आहे, त्यामध्ये दुहेरी कापसाची वात लावायची आहे. शुद्ध गाईचं तूप त्या दिव्यामध्ये घालायचं आहे. तूप नसेल तर तेल घातलं तरी चालेल. यानंतर तुम्हाला एक वाटी घ्यायची आहे, एक प्लेट घ्यायची आहे, त्यामध्ये थोडेसे तांदूळ टाकायचे आहेत. तांदळावरती हा दिवा तुम्हाला ठेवून प्रज्वलित करायचा आहे आणि यानंतर हा दिवा तुम्हाला तुमच्या घराजवळ जर बेलाचं झाड असेल तर त्या झाडाखाली लावायचा आहे. या दिवशी आपण तिथे दिवा जर लावला तर भगवान शिवशंकर हे आपल्यावरती प्रसन्न होतात आणि त्यांच्या कृपेने सर्व इच्छा मनोकामना पूर्ण होतात. बेलाच्या झाडापाशी हा दिवा लावल्यानंतर तिथे बसून आपल्याला महामृत्युंजय मंत्राचा जप करायचा आहे. शक्य असेल तर एकशे आठ वेळा करा, नसेल तर अकरा एकवीस वेळा केला तरीही चालेल. महामृत्युंजय मंत्राचा जप केल्याने आपल्यावर कोणतेही संकट जे आहे तर ते येत नाही. अकाली मृत्यूची भीती आपल्याला राहत नाही. आता जर तुमच्या घराजवळ बेलाचं झाड नसेल तर तुम्ही हा दिवा महादेवाच्या मंदिरात देखील लावू शकता. जर मंदिरामध्येही तुम्हाला हा दिवा लावणं शक्य नसेल तर तुमच्या देवघरामध्ये जर शिवलिंग असेल तर तिथे तुम्ही हा दिवा लावला तरीही चालेल. तिथे बसून सुद्धा तुम्ही महामृत्युंजय मंत्राचा जप करू शकता. या दिवशी महामृत्युंजय मंत्राचा जप तुम्हाला एक वेळा का होईना अवश्य करायचा आहे. या दिवशी या मंत्राचं पठण करायला खूप महत्त्व आहे. तर अशा पद्धतीने आपल्याला हे दोन दिवे जे आहेत तर ते संध्याकाळी अवश्य लावायचे आहेत. तसेच तुळशीपाशी सुद्धा दिवा लावायचा आहे. तुळशीला हरिप्रिया म्हटलं जातं आणि या दिवशी तुळशीची पूजा करणे अत्यंत शुभ मानलं जातं, म्हणून तुळशीपाशी सुद्धा एक दिवा तुम्ही नक्की लावा. व्हिडिओ तुम्हाला आवडला तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत शेअर करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.